तिथे एक छोटं गाव आहे भोगेवाडी म्हणून, एक 7-8-10 किलोमीटर गाव आहे पंढरपूरपासून. तिथली एक स्त्री, छोटंसं आपलं 2-3 वर्षाचं मूल आहे, त्याला घेऊन, त्याला हिवताप आलेला आहे, हॉस्पिटलला घेऊन जावं म्हणून तिने पंढरपूरला आले. तिच्या लक्षात आलं, आपल्या फळावरचीच ती स्त्री असल्यामुळं तिला वाटलं दादांचं कीर्तन आहे, 10 वाजता हॉस्पिटल उघडणार, एवढ्या लवकर जाऊन काय करायचं आहे, 7 ते 9 तर कीर्तन आहे, कीर्तनाला जावं म्हणून चंद्रभागेमध्ये जाऊन हातपाय धुवून दादाच्या कीर्तनाला बसले. लेकराला आलता ताप. एवढा वगैरे काय झालं, कीर्तनात बसायला लेकराला ताप जास्त झाला. कीर्तनातून उठता येत नाही. आपण कीर्तनातून प्रवचनातून उगं सहज उठता बरं का, उगं सहज. कोणतर मोबाईलचं ते निमित्त करते, कोणतर काय ते निमित्त करते, काय ते निमित्त करून बाहेर पडायचं बघतात माणसं. कीर्तनातून उठल्यानं किती मोठं पाप आहे सांगतो तुम्हाला. भजनी विक्षेप त्याची पै मरण असं म्हटलं. ती स्त्री असून तिला ज्ञात होतं, तिला लक्षात आणलं, उठू नये, तसंच बसली. एवढा काय ना ताप त्याच्या मेंदूला चढला, अर्ध्या तासात लेकरू मेलं, प्राण गेला लेकराचा. लेकराचा प्राण गेल्यावर तिला असं वाटलं लेकरू तर मेलेलं उठत नाही, पण कीर्तनात रडणं हे उचित नाही. कीर्तन प्रवचन कसं ऐकावं सांगण्याची पद्धत तुकोबारायांनी सांगितली. 7 दिवसाचा जरी झाला उपवासी तरी कीर्तनाची सांगू नये. 7 दिवस जर उपवास घडला तरी मात्र तेवढी हालत बेकार झाली तरी कीर्तनाला, देवाच्या नामचिंतनाला विसरू नये. एवढा विश्वास देवाच्या नामावरती पाहिजे, तेव्हा देव आपल्यावर कृपा करतो. तसंच बसली ती. कीर्तन मध्यंतर आलं, दादांचा विश्वास होता. दादाने सांगितले, बाबा रे सगळ्यांनी देवाचं नामस्मरण करा. लागोनिया पाया
विनवितो तुम्हाला,
करे टाळी बोला म्हणा सगळ्यांनी असं म्हणून.
मुखी नाम
दादाचा आदेश आहे तर कोण नाही म्हणाले. सगळे हात वर करून टाळ्या वाजवले. दादांचं सहज लक्ष गेलं, सगळेच लोक टाळ्या वाजवले, पण एक लेकरू झोपले म्हणजे त्याला भजन करत नाही. दादाला त्याची काय कल्पना, याचा प्राण गेला नाही. बाई त्याला मांडीवर कशाला झोपवला, उठावा त्याला, भजन करायला लावा. लेकराला लहानपणामध्ये जेवढे संस्कार जडतात तेवढे मोठा झाल्यावर जडत नाही. उठवा त्याला. उठवा म्हटल्याबरोबर तिला आता आवडलंच नाही. आतापर्यंत कसं तरी समाधान होती ती. लेकरू मेलं म्हणून सांगावं कसं म्हणून तिने गळगळ गळगळ रडू लागली. दादाच्या लक्षात आलं हे काहीतरी विपरीत प्रमाण घडलेलं आहे. जवळ जाऊन म्हणजे, बाई काय झालं? म्हटलं, काय नाही दादासाहेब, लेकराला हिवताप आला होता, कीर्तन ऐकावून येऊन बसले, ताप मेंदूला चढला, त्याच्यात जास्त झालं, लेकराचा प्राण गेला. दादा म्हणतात, हा कीर्तनात प्राण जाते का कुठं? एवढा विश्वास आहे तुम्हाला. प्रत्यक्ष सांगितले की जिथं कीर्तन भजन प्रवचन कथा चालू आहे तिथं यमधर्माला यायला आज्ञा नाही. आपल्या दूताला यमधर्म सांगतात, यमधर्म सांगी दूता तुम्हा नाही तेथे सता, जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा.
तेथे सत्ता जेथे होय होय हरी सदा घोष नामाचा.
तिथं तर जाऊ नका, त्या गावच्या शिवाला बी जाऊ नका. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, सुदर्शन यावा घरटी पिढी भोवती.
नामधारकाच्या शिवा
कसं लेकरू मरते म्हणजे काळ आमच्या घरचा गुलाम आहे. ते म्हणतात, काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबवतो.
करी तुझ्या घरी राबतो.
जवळ जाऊन त्या लेकराच्या अंगावर असं हात फिरवले, जसं काही लेकरू झोपेतून उठावं तसं उठून टाळ्या वाजवायला लागलं म्हणतात. अशा लोकांना परमार्थ सांगितलेलं योग्य असते म्हणतात. किती विश्वास आहे संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास
हा माझा विश्वास झालो त्यांचा.
त्या.